प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी नांदेडमध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आली होती. पावडेवाडी नाका येथून श्रीराम मूर्तीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेत मोठ्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. महिला व पुरुषांचा हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती. नांदेड शहरातील रिंग रोड येथे 22 जानेवारी रोजी 21 होम हवनचे आयोजन करण्यात आले आहे. अयोध्या येथे होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेनंतर प्राणप्रतिष्ठेसाठी भाजपाच्या वतीने होम हवनचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजक मिलिंद देशमुख व बंडू पावडे यांनी दिली.
21 आणि 22 रोजी भार्गव कोचिंग क्लासेस समोर रिंग रोड काबरानगर येथे आयोजित केलेले आहे. 21 तारखेला रामावरील महानाट्य, 22 तारखेला सकाळी 21 कुंडाचा आणि 101 यजमानांचा आणि 151 पुरोहितांद्वारे मंत्रोच्चार करण्यात येणारा यज्ञ आणि त्यानंतर प्रभू रामलल्ला राम अयोध्येत विराजमान झाल्यानंतर इथे एक महाआरती होणार आहे. त्या महाआरतीसाठी रामाची मूर्ती राम जन्मोत्सव समिती नांदेड यांनी आम्हाला दिली. तिला आज मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आम्ही पावडेवाडी नाक्यावरून भार्गव कोचिंग क्लासेसपर्यंत आणलेला आहे. प्रभू रामचंद्रची मूर्ती आज आमच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा विराजमान झालेली आहे. आता 22 तारखेला संध्याकाळी भव्य रामगीतांचा कार्यक्रम होणार आहे. झाक्या आहेत. माझा सर्व राम भक्तांना विनंती आहे, आयोजक मी स्वतः बंडू छोटा पावडे आणि आशिष नेरळकर आम्ही सर्व आपल्याला विनंती करतो की सर्व राम भक्तांनी 21 आणि 22 तारखेला भार्गव कोचिंग क्लासेस समोर रिंग रोड काबरानगर येथे होणाऱ्या सर्व रामगीत, रामायण आणि यज्ञ या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी ही सर्व नांदेडकरवासियांना विनंती.